Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. दरोडा व घरफोडी प्रकरणातील तीन आरोपींच्या ताब्यातून आठ गुन्हे उघडकीस, जवळपास लाखभरांचा मुद्देमाल हस्तगत. पुसद व उमरखेड उपविभाग तसेच यवतमाळ शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या दरोडा व घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी मोठे यश मिळविले. पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या चौकशीत तब्बल आठ गुन्हे, एक दरोडा, सात घरफोड्या उघडकीस आल्यात. या आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल असा एकूण चौऱ्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुसद व उमरखेड उपविभाग अलीकडच्या काळात घरफोडी व चोरीच्या घटना वाढल्या होत्या. यावर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस अधीक्षक माननीय श्री कुमार चिंता यांनी विशेष मोहीम राबविण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सायबर सेलमार्फत तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने काटखेडा पोलीस ठाण्यातील जुन्या घरफोडी प्रकरणातील आरोपींचा शोध घेतला. तपासांती आरोपी सोपान शालिक व्यवहारे वय बावीस, शिलानंद अर्जुन पडघणे वय तीस व दिनेश शालिक व्यवहारे वय सव्वीस, सर्व राहणार वडद, तालुका महागाव यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी संशयितांची कसून चौकशी केली असता त्यांनी कबुली दिली की त्यांनी यवतमाळ जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी सात घरफोड्या व एक दरोडा घातलाय. त्यांच्या कबुली जबाबानंतर सदर गुन्ह्यांची उकल झाली असून मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. आरोपींना पुढील तपासासाठी पुसद ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे व सायबर सेलच्या पोलीस निरीक्षक यशोधरा मुनेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत धीरज बांडे पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सफौ मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पडांगडे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, स्थानिक गुन्हे शाखा, तसेच पोलीस हवालदार सुमित पालेकर, पोलीस शिपाई दिगंबर पिलावन, महाराष्ट्र महिला पोलीस शिपाई प्रगती कांबळे व महिला पोलीस शिपाई रोशनी जोगडेकर, सायबर सेल यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.